आता चिक शिजलंय बघा तांदळाच्या आणि पापड्या घालायच्या ह्याच्या. तर वरती घेऊन आलंय आत्यांनी, टाकलाय कलर ह्याच्यात केशरी कलरचा. कलरच्या घालायच्यात का आधी? पांढऱ्या घालायच्या का?
पांढरे बी घालून कलरचे बी घालून.
खाटो बसते ना का एवढ्या सगळ्या? तर गॅलरीत घालणार आहेत बघा आम्ही. यो भासतंय का आता? आता
हो, अशी अशी वळ घ्यायची.
पोळीला पळी घ्या हो.
बघू येते का नाही.
थोडं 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 असं असं टाकायचं, थोडं थोडं.
बघा.
थोडं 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 टाकायचं.
असंच गिरवायची ना?
हां हां, तसं गिरवायचं, गोल करायचं हा.
आली का बघा बरं.
कर थोडी मोठी.
आणखी.
हां, आणि मोठी तू फिरू. पाहिजे होतं.
तर आमच्या झाल्यात बघा भातवड्या बनवून आता सगळ्या अशा वेगवेगळ्या कलरच्या पण केल्यात आणि अलीकड पांढऱ्या केल्यात. आणि उद्या पण परत एकदा असलंच बनवायचं आहे ना. आणखी म्हणजे जागा पुरायची नाही, खाटी एकच आहे, त्याच्यामुळे थोडं थोडंच घेतलंय करायला, लय नाही घेतलं. आता हे उले उले.
आज निम केलं, उद्या निम करायचं. उद्या निम करायचं, आज निम करायचं. सर्व तांदूळ रात्री भिजायला, आज किलो किलो, उद्या किलो किलो, 2 किलो घातलं भिजायला.
2 किलो. तर आमच्या भातवड्या कशा वाटल्या नक्की सांगा बरं का कमेंट करून. असं म्हणजे सुरुवात झाली आता करायला, असं एक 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 वस्तू बनवायची, उन्हाळ्याची वस्तू. तर कुणी कुणी बनवले असलं नक्की कमेंट करून सांगा. आणि मी पण शिकते बरं काही करायला, मला पण आलं पाहिजे. आत्या मला शिकवून की मी शिकवते तुला तोपर्यंत. तर उद्या कसं बनवतात त्याची मी सगळी रेसिपी दाखवणार आहे भातवड्याची. तर आता करवड येते म्हणजे शिल्लक राहिलेलं हे करतो. तर चला आता आम्हाला खाली पण किचन आवरायचे सगळं, तसंच आहे राडा, धुणं भांडी सगळं फरची ती पुसून घ्यायचं.
किती कलरचं केलं तर दाखव.
हा म्हणलं की वेगवेगळ्या कलरचं केलं,
चार कलरचं केलं, पाच कलरचं केलं पण चार चार कलर, एक दोन तीन चार, पांढरे चार चार.
5 नाही हा हा 4 आहेत. तर चला या मग आता जाते आता काम आवरते, सगळं पुसून पण घ्यायचंय. काल का परवा दिवशीच पुसून घेतलं, परत सगळं घाण झालं. आणि रात्री पाऊस पडल्यामुळं तर सगळी अख्खी गॅलरीच घाण झाली. तरी धुतली होती गॅलरी आत्यांनी, पण परत घाण झाली. आता आम्हाला परत धुवावं लागेल. खाटावरती वाळत मी खाली धुवून घेईन त्याच्यात.
चला आता खाली जाते. पिवडे पण खालीच खेळते. ग बसले एवढं करूस तर रडली नाही. चला आपण पिऊ काय करते बघू.
त्यांचं ते पण काय कर.
आली, आवाज द्यायला लागली आत्या.
लागेल.
पिवडी इकडं म्हणली, पिऊ खालना आवाज द्यायला लागली. तर मी आता जाते पिवड्याकडे. ह्यांनी बसले जेवायला. अय पिवल्या, अहो जेवण करते वय. पाणी झालं का वगार? कृष्ण आंबा खातोय वय. ह्यांनी बघा येताना आंबा घेऊन आलेत आणि मी आता आणलंय ह्यांना फरसाण खायला. आज काही जेवायला नाही दिलंय ह्यांना दुपारचं.
फरसाणावरच बागो.
मग काय, तुम्हाला आज जरा वेगळा दिसायला लागला तो.
केस कापल्या लई चित्र दिसत होता.
आता बरं दिसाय. आणि फरसाण आणून दिलंय ह्यांना खायला. आज गुरुवार आहे, आता जाणार आहे बाजारला, माळव संपलंय सगळं, त्याच्यामुळं काही नाही तुम्हाला खायला.
ठीक आहे.
आता ही खावा, संध्याकाळी चांगलं देते करून खायला.
आता खाताने काढते का सर?
<laughs> शंभू, तुम्हाला खायचं आंबा, तुम्हाला कोणच विचारा ना.
शंभू.
हो.
जा बाबू, खाली आणल्यात आंबा, फ्रीज मध्ये ठेवल्यात.
हा जावा, कलिंगड आहे वरच्या फ्रीज मध्ये, लय गार झाले, घेऊन या.
मीच ठेवलंय सगळं.
तुम्हीच ठेवल्या आणि बर्फ झालाय की शंभू.
जा.
हा, कलिंगड आणू का मग?
हे बघा, मी टरबूज घेते. दिसतंय का तुम्हाला?
दिसते दिसते.
ताई, बेबी काढायचे.
<laughs> बंद कर आता.
इथं मामा.
ए बस के.
अरे कुठे चालले? या, हे बघा. खातो मी आता. हवा. आता शूटिंग चालू केलं नाही, हे खाल्लं पुन्हा.
बंद कर.
आपण जेवत नाही.